लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील बेचाळीस सोलापूर राखीव लोकसभा जागेसाठी एकूण एक्केचाळीस उमेदवारांनी तेरा नामनिर्देश पत्र दाखल केलेले होते. त्यानुसार वीस एप्रिल रोजी नामनिर्देशित पत्रांची छाननी करण्यात आली. छाननी दरम्यान बत्तीस उमेदवारांचे त्रेचाळीस नामनिर्देश पत्र वैध ठरवण्यात आले. तसेच नव उमेदवारांची दहा नामनिर्देश पत्रे अवैध ठरवण्यात आली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याकरिता निवडणूक आयोगाने दिलेल्या कालावधीत बावीस एप्रिल रोजी एकूण अकरा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यानुसार अर्ज छाननी अंती सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यासाठी दोन ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. दरम्यान एकूण एकोणीसशे अडुसष्ट मतदान केंद्रांच्या माध्यमातून मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. यामध्ये दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर पुरुष मतदार आहेत, तसेच नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पन्नास महिला मतदार आहेत, तर एकशे नव्याण्णव हे तृतीयपंथीय मतदार आहेत. एकूण मतदारांची संख्या ही वीस लाख तीस हजार एकशे नव्याण्णव तसेच सैनिक मतदार हे एक हजार आठशे दोन आहेत. बेचाळीस सोलापूर राखीव मतदारसंघामध्ये एकूण मूळ मतदान केंद्र एक हजार नऊशे पन्नास असून अठरा सहाय्यकारी केंद्र अशी एकूण एक हजार नऊशे अडुसष्ट मतदान केंद्र आहेत. त्यापैकी शहरी नऊशे एक्क्याण्णव आणि ग्रामीण नऊशे सत्याहत्तर असे एकूण चौदा मतदान केंद्र संवेदनशील आहेत. या लोकसभा मतदारसंघातील एक हजार बेचाळीस मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करण्यात येणार असल्याचेही यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.
आमच्याकडे नमस्कार सर्वांना. कल्पना असेल की बारा एप्रिलला आमच्या नॉमिनेशन सुरू झाला होता. एकोणीस एप्रिल पर्यंत नॉमिनेशन चालला. वीस तारीखला स्क्रुटिनी झाली आणि बावीस एप्रिलला last date of withdrawal of candidates होता. तर एकूण आमच्याकडे <clears throat> बत्तीस उमेदवारांचे त्रेचाळीस नामनिर्देशन प- अं, नामनिर्देशन पत्र आले होते. त्यापैकी स्क्रुटिनीमध्ये नऊ उमेदवारांचे दहा नामनिर्देशन पत्र अपात्र झाले आणि बावीस तारीखला अकरा उमेदवारांनी अ, त्यांचे जे नॉमिनेशन आहे ते माघारी घेतली. शेवटची आमच्याकडे एकवीस कॅन्डिडेट आहेत आणि नोटा पकडून बावीस कॅन्डिडेट आहेत. ते बावीस कॅन्डिडेटसाठी फोर्टी टू सोलापूर अनुसा अनुसूचित जाती मतदार लोकसभा मतदार अ, मतदारसंघमध्ये दोन बॅलेट युनिट आम्हाला लागणार आणि फोर्टी थ्री माढामध्ये एकूण बत्तीस कॅन्डिडेट आहेत, पण नोटा पकडून तेहतीस झाले आणि त्या त्यामुळे तिथे तीन बॅलेट युनिट लागणार.
तर एकूण मतदार किती?
मतदार फोर्टी टू सोलापूरमध्ये एकूण मतदार केंद्र आमच्याकडे एक हजार नऊशे अडसष्ट आहेत. पुरुष मतदार आमच्याकडे दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर आहेत. महिला मतदार आमच्याकडे नऊ लाख अठ्ठासी हजार चारशे पन्नास आहेत. थर्ड जेंडर मतदार आमच्याकडे एकशे निन्यानवे आहेत. असे एकूण आमच्याकडे वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार फोर्टी टू सोलापूरमध्ये आहेत आणि सैनिक मतदार आमच्याकडे एक हजार आठशे दोन आहेत.